कडू लागले.
कडू लागाले ना, बायकोनं आणले ना म्हणून कडू लागा.
चॉकलेट आहे काय?
सोड, बघूया काय.
कशाचं?
तुम्ही ओळखा कशाचा, काय ठरलेलं आपलं, ओळखा.
ते कुठलं होतं ते बापटचं काय ते?
हम्म? हम्म. नाव सांगा सिरीजचं.
ते नाव नाही माहिती.
आठवा.
नाही माहिती ते.
ह्याच्यावर जोर द्या ना, तुम्ही देव आहेसा, तुम्हाला कळायला पाहिजे.
कशा कशावर सोडते?
दिमागवर.
या बापा उमेश कामतचा आहे का? नाव नाही माहिती मला सिरीजचं.
हम्म. अजून काय हवं?
हां, अजून काय हवं?
चला एक एपिसोड बघूया. किती थोड्या ह्याचा आहे फक्त तो, काय म्हणजे वीस मिनिटाचा वगैरे असेल ना.
काय थोडायचं नाही, कशावर आहे ते?
यूट्यूबवर, यूट्यूबवर आहे ते बहुतेक. का हां, यूट्यूबवरच आहे.
तू आधी कन्फर्म कर.
यूट्यूबवरच आहे खरंच की. कसं वाटलं मी एवढं मस्त केलेलं?
मस्त.
कसं वाटलं तुम्हाला ते मी आता एवढं काय काय ठेवलेलं आहे ते सगळं?
काय मस्त होतं, छान होतं.
छान होतं, पण आईस्क्रीम कडू लागलं ना तुम्हाला?
आईस्क्रीम ते चॉकलेट फ्लेवर होतं ना, कडू असते सोनू चॉकलेट ओरिजिनल.
होय काय? हे कोणी खाल्लं हे मग?
तू खाल्लं जास्त.
हां, मी जास्त खाल्लं. व्हिडिओ तो पण व्हिडिओ काढायला पाहिजे होता, म्हणजे कळलं.
आणि ते लिटिल आर्ट्स मीच मागवलेलं सकाळी आणि तेच ते प्लेटमध्ये दिलंय.
मग ते बोलायची गरज आहे का आता इथे? <laughs> असू दे ना, मी प्लेटमध्ये सजवून तरी ठेवलं. <laughs>
सजून खायचं असतं ते ते
मग बरं, ते तरी पण कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं. तुम्ही एवढं मोठं डेकोरेशन वगैरे केलेलं, तसलं काही मी केलं नाही.
तू लहान आहेस, मी लहान नाही आहे.
<laughs> अच्छा,
लहान पोरासाठी करायचं असतं ते.
होय काय?
मी झालो म्हातारा, हे दाढी विकली.
माझ पण केस पिकलं. हेडफोन आणि त्याला कनेक्ट नाही केलं. कनेक्ट करा.
अगं मग त्याला कनेक्ट केल्यावर ते हे होणार ना.
काय होणार?
माझा हेडफोन आणायचंच ना.
करा ना यार माझ्याला कनेक्ट. एवढं काय आहे?
अगं परत अगं माझा हेडफोन ऑलरेडी पटकन कनेक्ट होईल. आता माझ्या ह्याच्यावर बघतेस ना.
मजा वाहणार.
आण जा, माझा birthday चा जा आण जा.
तर असा आम्ही birthday छानपैकी सेलिब्रेट केला. तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ, तर व्हिडिओ पूर्ण बघा, एन्जॉय करा आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. केकबद्दलची एक छोटीशी स्टोरी आहे, थोडंसं मज्जा झालेली केकची, तर ते पण मी मिनी ब्लॉग शॉर्ट्समध्ये सांगेन तुम्हाला. तर ठीक आहे, मग आज एवढंच. खूप दिवस झाला व्हिडिओ टाकला नव्हता, एडिटिंग वगैरे करत होती, तर हा मग आता म्हटलं टाकूया. अच्छा, बाय.